कितीही कामं उरकायचा प्रयत्न केला ना, काही ना काहीतरी राहूनच जातं. मी आज ट्रॉल्या आणि ट्रॉल्यांमधल्या भांड्या क्लीन करायला काढलं होतं, तरीही माझ्या दोन ट्रॉल्या राहूनच गेल्या क्लीन करायच्या, कारण त्याआधीच आरू उठून गेला. मग ते मॅट क्लीन करून घेतलं, ट्रे क्लीन करून घेतलं. मग दमले होते म्हणून थोडा वेळ विश्रांती घेतला. मग उठून बघते तर बाहेर असं काहीसं व्ह्यू झालं होतं, तर छान वाटत होतं. मग संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागले. कढी बनवून घेतली, मसूर डाळीची उसळ बनवली, गरमागरम भाकरी बनवले आणि ह्या तिन्हीचं कॉम्बिनेशन खूप भन्नाट लागतं. तुम्ही ट्राय केलं आहे काय सांगा मला. मग सकाळी धुतलेल्या भांड्या होत्या त्या छान सुकल्या होत्या. मग त्या ट्रॉल्यांमध्ये लावून घेतल्या. मी असं काहीसं भांड्या लावून घेते. अजून तरीही माझं दोन ट्रॉल्या क्लीन करायच्या राहिल्यात, बघू माझ्याकडून कधी होतात ते. आणि आरू संध्याकाळचा दिवाणवरती झोपला होता म्हणून चिनूने असं उशा लावल्या होत्या, तर किती काळजी ते. मग दुसऱ्या दिवशी चिनूला स्कूलला जायचं नको होतं म्हणून ती असं रडत होती. मग तिला काहीतरी सांगून पाठवून दिलं. आणि मी ना नवीन कढई घेतली आहे, म्हटलं त्याच्यामध्ये गोड काहीतरी बनवावं म्हणून शिरा बनवायला घेतला. आरूला शिरा आवडतो पण चिनूला एवढा आवडत नाही. मग त्यानंतर जे स्टार्टिंगला मी जे वाटी दाखवले ना, त्याच वाटीने मी एक वाटी रवा घेते आणि त्याच्यात तुपात व्यवस्थित भाजून घेते. त्याच वाटीने दोन वाटी गरम पाणी घालून ते छान मिक्स करून घेते आणि मग त्याच वाटीने एक वाटी साखर घालून ना मग तेही मिक्स करून घेते आणि वेलची पावडर घालते मी फक्त, आणि त्याच्याने खूप छान टेस्ट येतो. मी काजू बदाम घालत नाही कारण त्यांना तोंडात आव आलेला आवडत नाही ते. मग छान शिरा खाऊन घेतला. चिनू दोन दिवस आजारी होती म्हणून स्कूलला गेली नव्हती, तर तिचं एवढं सारं होमवर्क पेंडिंग पडलं होतं ना, म्हणून आम्ही अकरा वाजेपर्यंत बसून दोघांनी तिचं होमवर्क कंप्लीट करून घेतलं. आरू कसा व्ह्यू बघतोय बघा, हिचं काहीतरी पोयम सुरू आहे. भेटूया उद्या, बाय.